संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते अमीनभाई शेख यांच्या पुढाकारातून हाजी फकीर महम्मद पैलवान, भाजप अल्पसंख्याक शहराध्यक्ष खालिकभाई कुरेशी यांच्या संयुक्त विद्यमानाने मदरसा मिफ्ताउल उलूम खडकी येथे मुलांना फळ व खाऊचे वाटप करण्यात आले. त्यांच्या या आगळ्यावेगळ्या उपक्रमाने मुले आनंदी झाले. यावेळी मदरसाचे सदर मौलाना आसिफ मिली, मौलाना यासीन मिली, मौलाना शफीक, हाफिज बशीर रहमानी, मौलाना मोहम्मद इस्माईल भाई इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी माननीय बिपिनदादा कोल्हे यांना शुभेच्छा दिल्या. सतर्क 24 तास न्यूज वृत्तवाहिनी, रहीमका पठाण, कोपरगाव. धन्यवाद.
निमित्ताने ते दादांनी आवाहन केलं का हार गुच्छे वगैरे काही स्वीकारणार नाही. त्यानिमित्त आम्ही कोपरगाव मद्रासा येथे लहान मुलांना खाऊचे वाटप केले. फकीर मोहम्मद पैलवान, हाजी फकीर मोहम्मद पैलवान, खालिकभाई कुरेशी आणि मी अमीनभाई शेख, आम्ही 2 दिवस अगोदर नियोजन केलं होतं का दादा हार वगैरे काही स्वीकारणार नाही. त्यामुळं आम्ही तिघांनी विचार केला का आपण खडकी येथे मदरशामध्ये दादांच्या वाढदिवसानिमित्त.
आमचे तालुक्याचे लोकप्रिय लाडके नेते, संजीवनी उद्योगचे अध्यक्ष, सगळ्यांचे मार्गदर्शक, सर्वांना अल्पसंख्या मागं सर्वांना घेऊन चालणारे असे लोकप्रिय लाडके नेते आमचे बिपिन दादा शंकररावजी कोल्हे साहेब यांचा आज वाढदिवस निमित्त आज आम्ही या खडकी मदरसा इथं आम्ही आसिफ हाजी साहेब मौलाना यांच्या नेतृत्वाखाली आज या खडकी मदरसेमध्ये खाऊचा वाटप बिपिन दादा यांच्या वाढदिवसनिमित्त केलेलं आहे. मी अल्पसंख्या शहराध्यक्षाच्या वतीने तसेच आमचे दादावर प्रेम करणारे सर्वच फकीर अहमद पैलवान असतील, अमीनभाई शेख असतील, असे सर्वच आमचे दादावर प्रेम करणारे मुस्लिम समाजाचे आमचे नेहमीच कोल्हे साहेबांचा खडकी मदरसे इथे आळी अडचणीला कायम हातभार लागलेले, तर त्यांची अपेक्षा येणाऱ्या काळामध्ये या खडकी मदरसेचे गोरगरीब मुलांना हातभार लावा अशी आज मी दादाच्या वाढदिवसानिमित्त त्यांना एक मनोगत व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये अनेक प्रश्न समाजाचे, अल्पसंख्याचे, दीन दलित अल्पसंख्या सर्वांचे त्यांनी प्रश्न आजपर्यंत सोडवले.
21/6/25 आज जो है हमारे लोकनेते माननीय बिपिन दादा, इनका जन्मदिन है और इनकी सालगिरह है. इस खुशी के मौके पर हमारे शहर के सामाजिक कार्यकर्ते जनाब हाजी फ़कीर मोहम्मद पहलवान और जनाब खालिक भाई कुरैशी और अमीन भाई शेख, इन्होंने एक उपक्रम और कार्य ये किया है कि गरीब बच्चों को जो यहाँ तालीम हासिल करते हैं उनको फ्रूट और खाने की चीज़ें तकसीम की गई है. इस मौके पर हम दादा को इस शुभ अवसर पर मुबारकबाद देते हैं और उनके लिए दुआ करते हैं कि अल्लाह ताला उनको सेहत और आफ़ियत के साथ रखे और कौम और समाज की खिदमत के लिए उनको जो है कबूल करे.